केंद्रात दोन हजार चौदामध्ये सत्तांतर झालं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं एक हाती एक नेतृत्व असणारं सरकार सत्तेवर आलं. बघता बघता मोदी सरकारनं अकरा वर्ष पूर्ण केली आहेत. मात्र त्यापूर्वीची केंद्रातील काँग्रेस प्रणित आघाडी सरकारं ही सत्तेसाठी एकत्र आलेल्यांची सरकारं मजबूत नव्हे तर मजबूर होती, अशी टीका सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी शनिवारी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची वाटचाल आता विकसनशील भारताच्या दिशेनं सुरू असल्याचंही नामदार शेलार यांनी सांगितलं. Kolhapur आत विविध क्षेत्रातील मान्यवरांशी संवाद साधताना ते बोलत होते. राज्याचे सांस्कृतिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार शनिवारपासून दोन दिवसाच्या Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. शनिवारच्या दौऱ्यात त्यांनी जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील तज्ज्ञांसह बुद्धिजीवी आणि प्रभावशाली व्यक्तींशी संवाद साधला. त्यामध्ये नामदार शेलार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या अकरा वर्षातील यशस्वी कारकिर्दीचा आढावा घेतला. मोदी यांनी घेतलेल्या धडाकेबाज निर्णयामुळे समाजातील सर्वच घटकांचा विकास झालाय. अनेक कल्याणकारी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे नागरिकांचं राहणीमान आणि आर्थिक स्तर उंचावलाय, त्याचा अभिमान वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार चौदा पूर्वी केंद्रात असणारी काँग्रेस प्रणित आघाडी सरकारं मजबूत नव्हे तर मजबूर सरकारं होती, असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला.
पहिलं सरकार आहे, त्यांनी वय पंचवीस वर्षाचा कार्यक्रम ठरवला. आता अविकसित तर नाही, विकसनशील पण नाही, पण जगातल्या अन्य देशाप्रमाणे ताठ मानेने विकसित भारत हा निर्माण करण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. आणि म्हणून मित्रांनो, अकरा वर्ष तुमच्या आशीर्वादावर ही जनसेवा आम्ही करतो आहोत. तुमचा आशीर्वाद या मोदी सरकारचं बळ आहे, तुमचं समर्थन या देशाच्या विकासाचं अग्रणी पाऊल आहे. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद असाच सातत्याने राहो आणि विकसित भारताचं स्वप्न स्वप्न नाही, सत्यात उतरवण्याच्या दिशेने आई महालक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देवो.
काँग्रेसच्या काळात देशाची अर्थव्यवस्था भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारामुळे खिळखिळी झाली होती. जागतिक स्तरावर भारताचा क्रमांक अकरावा होता, पण आज हीच अर्थव्यवस्था मोदी यांच्या कुशल नेतृत्वामुळे चौथ्या क्रमांकावर आली आहे. एकूणच केंद्र सरकारच्या प्रगती पुस्तकावर कोणत्याही विषयात लाल शेरा नाही की अनुत्तीर्ण किंवा प्रमोटचा शेरा नाही, असं नामदार शेलार यांनी स्पष्ट केलं. तर जनधन बँक खातं, नोटबंदी, आयुष्यमान भारत आरोग्य योजना यासह अन्य निर्णयांची माहिती देत खासदार mahadik यांनी मोदी सरकारनं गेल्या अकरा वर्षात सेवा, सुशासन, गरीब कल्याण योजना राबवून जनतेचा सर्वांगीण विकास केला असं नमूद केलं. जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव यांची यावेळी भाषणं झाली. कार्यक्रमाला राहुल चिकोडे, ललित गांधी, गायत्री राऊत, संगीता खाडे, ॲडव्होकेट संगीता तांबे, मीना पवार, हेमंत आराधे, विराज चिखलीकर, अमर साठे, गणेश देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.